संपत्ती येण्यापूर्वी कुत्रा कोणते 20 संकेत देतो? नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे संपत्ती येण्यापूर्वी कुत्रा कोणते 20 संकेत देतो. नंबर 1, कुत्रा अचानक तुमच्याकडे बघून भुंकतो. याचा अर्थ सकारात्मक ऊर्जा जवळ येते. कुत्र्याला अशा शक्तींची जाणीव पटकन होते. नंबर 2, कुत्रा तुमच्या घराच्या दारात झोपतो. आर्थिक स्थैर्य मिळणार असते. घरात लक्ष्मीचं आगमन होण्याचे संकेत. नंबर 3, कुत्रा तुमच्या पायाजवळ बसतो किंवा झोपतो. तुमच्यावर दैवी कृपा आहे, लाभ होण्याची शक्यता वाढते. नंबर 4, कुत्रा आकाशाकडे बघून सतत भुंकतो. आकाशीय ऊर्जेचा संचार होत आहे, काहीतरी मोठं घडणार आहे. नंबर 5, कुत्रा अचानक शांत होतो आणि ध्यानात बसतो. तुमचं घर शुभ तरंगांनी भरलं आहे. नंबर 6, कुत्रा तुमच्या वस्त्रांना चाटतो. संपत्तीचा मार्ग मोकळा होतोय. नंबर 7, कुत्रा सतत तुमच्या भोवती फिरतोय. तुमचं नशीब जागा झालं आहे. नंबर 8, कुत्रा तुमच्याकडे बघून शेपटी हलवतोय पण आवाज करत नाही. तुम्हाला आर्थिक संधी मिळणार आहेत. नंबर 9, कुत्रा समोर येऊन मान झुकवतोय. तुमचं आत्मबल वाढलेलं आहे, पैसा आकर्षित होतोय. नंबर 10, कुत्रा तुमच्यासोबत चालायला लागतोय, जणू मार्गदर्शन करतोय. योग्य दिशा मिळते आहे, आर्थिक प्रवाह सुरू होतोय. नंबर 11, अनोळखी कुत्रा घराजवळ येतो आणि जात नाही. घरात संपत्ती किंवा शुभ घटना होणार. नंबर 12, कुत्रा घरात येऊन खेळायला लागतोय. लक्ष्मी येण्याचा स्पष्ट संकेत. नंबर 13, कुत्रा घराच्या कोपऱ्यात पाहत राहतो. तिथे सकारात्मक ऊर्जा वाढली आहे. नंबर 14, कुत्रा तुमचं तोंड चाटतो. तुमचं बोलणं प्रभावी होणार, आर्थिक संधी मिळतील. नंबर 15, कुत्रा तुमच्याकडे काहीतरी देण्याचा प्रयत्न करतोय. धनप्राप्तीचा संकेत, एखादी संधी तुमच्यापर्यंत पोहोचणार. नंबर 16, कुत्रा तुमच्याकडे बघून शांतपणे बसतोय. तुमची ऊर्जा संतुलित आहे, धनसंपत्ती आकर्षित होते. नंबर 17, कुत्रा दररोज एकाच वेळेला तुमच्याकडे येतोय. तो काळ तुमच्यासाठी शुभ आहे, काहीतरी महत्त्वाचं घडणार. नंबर 18, कुत्रा सतत तुमच्याकडे खेचला जातोय. तुमच्याकडे सकारात्मक शक्ती आहे जी पैसा खेचते. नंबर 19, कुत्रा तुमच्यासोबत आरशात पाहतो. आत्मचिंतनाचे आणि आर्थिक प्रगतीचे संकेत. नंबर 20, कुत्रा अचानक तुमच्याकडे येऊन डोळ्यात बघतो. तुमच्या नजरेतच यशाचे बीज आहे, त्याला दिसत आहे. कुत्र्यांच्या या संकेताकडे दुर्लक्ष करू नका. ते केवळ प्राणी नाहीत तर निसर्गाचे सूचक आहेत. तुमचं नशीब कधीही वळू शकतं, फक्त डोळस राहा. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.